गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. रामकृष्ण हरी माऊली. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे चार प्रश्न जे प्रत्येक माणसाच्या बुद्धीमध्ये निर्माण होतात, प्रत्येकाला कधी ना कधी ते प्रश्न पडतात, त्या चारही प्रश्नाचं उत्तर शास्त्राच्या आधारानं, ग्रंथाच्या आधारानं देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. त्यातला पहिला प्रश्न, चांगल्या लोकांना लवकर मरण का येतं? काय कारण आहे की चांगली माणसं लवकर जग या ठिकाणी सोडतात? त्यातला दुसरा प्रश्न, अकाल मृत्यू येण्याची काय कारण आहे? त्यातला तिसरा प्रश्न, प्रारब्ध संपल्यानंतरच माणसाला मृत्यू येतो का माणसाच्या हातानंही आपला मृत्यू होऊ शकतो? आणि त्यातला चौथा प्रश्न, कलियुगानं देवानं दिलेलं आपल्याला हे जे 100 वर्षाचं आयुष्य आहे, हे 100 वर्षाचं आयुष्य तरी आपण पूर्णपणे जगू शकतो का? असा एखादा उपाय शास्त्रानं सांगितलेला आहे का? या चारही प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे सर्वांना विनंती की सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अनेक संतांची चरित्र आणि आपल्या हिंदू धर्माच्या ग्रंथाची माहिती या चॅनलवरती आपण टाकलेली आहे. तर चला व्हिडिओला आपण या ठिकाणी प्रारंभ करू. या चारही प्रश्नाचे उत्तर ग्रंथाच्या आधाराने, शास्त्राच्या आधाराने आपल्याला बघायचे. तर माऊली, मृत्यू हे जगातला अंतिम सत्य हे पहा. बाकी जगातल्या सगळ्याच गोष्टी अस्थायी आहेत, त्यात बदल होतो, पण मृत्यूत कधीही बदल होत नाही. तुम्ही श्रीमंत असा, गरीब असा, मजूर असा, शेतकरी असा, सरपंच असा, प्रधानमंत्री असा, काळ मृत्यू कोणालाही सोडत नाही. हजारो लोकांना जीवदान देणारा डॉक्टरही, त्या डॉक्टरलाही मृत्यू त्या ठिकाणी सोडत नाही. शास्त्र बोलते, धन्वंतरी मर गया अमर भया न कोई, धन्वंतरी जैसा वैद्य शायद कोई जन्मा होय. ज्यानं लाखो लोकांना आपल्या औषधीनं जीवदान दिलं, असा तो धन्वंतरीही शेवटी मृत्यूला प्राप्त होतो, त्यालाही काळ त्या ठिकाणी सोडत नाही. म्हणून मरण अस्थायी, मरण शाश्वत आहे. कोणीही असो, कसाही असो, कुठेही असो, काळ कोणाला सोडत नाही. शास्त्र बोलते, कालपचती भूतानी कालसंवरते प्रजाः कालसुप्तेषु जाग्रती कालो ही दुरतिक्रमाः. या मरणाची मर्यादा ही रेष आतापर्यंत तरी कोणीही ओलांडू शकलं नाही. काळ कोणाला सोडत नाही. पण असं असलं तरी काही काही गोष्टी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील. जसं आपण जगामध्ये पाहतो की काही लोक 100 वर्षाचं देवानं दिलेलं आयुष्य पूर्ण जगतात, पण काही लोकांच्या नशिबामध्ये 20 वर्षही येत नाहीत. काय कारण आहे? त्याचे कारणच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहे. शास्त्रानं मृत्यूचे 3 प्रकार सांगितले. पहा, शास्त्रानं थोडं जड सांगितलं, मी अत्यंत सोप्या भाषेमध्ये तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. शास्त्र म्हणते मृत्यू 3 प्रकारामध्ये येतो, एक आध्यात्मिक, एक आधिभौतिक आणि एक आधिदैविक. हे शास्त्रानं कथन केलं, पण याच्यापेक्षा सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगतो जेणेकरून तुम्हाला समजेल. शास्त्र सांगते की पहिला मृत्यू हे स्वाभाविक मृत्यू, दुसरा आहे आकस्मिक आणि तिसरा आहे अकाल मृत्यू. असे मृत्यूचे 3 प्रकार त्या ठिकाणी कथन केलेले. पहिला जो आहे स्वाभाविक मृत्यू, आपलं आयुष्य, आपलं वय देवानं निसर्गानं दिलेलं आपल्याला जे आयुष्य आहे ते आयुष्य संपल्याच्या नंतर देहाचा आणि आपला संबंध तुटणं याला स्वाभाविक मृत्यू म्हणतात. आणि हा मृत्यू शास्त्रानं चांगला कथन केलेला आहे, पण हा चांगला सांगितला असला तरी प्रत्येकाच्या नशिबामध्ये हा मृत्यू येत नाही. शास्त्र या ठिकाणी कथन करते की स्वाभाविक मृत्यूनं मरणाऱ्याची संख्या आज जगामध्ये फार कमी झालेली आहे. त्याचं कारण माणसाची जीवनशैली, माणसाचं खानपान, धर्माचा त्याच्या जीवनामध्ये परिपूर्ण अभाव आणि भोग भोगण्याची त्याची जास्त इच्छा, ज्याच्यामुळे त्याच्या शरीरात अनेक प्रकारचे रोग जन्माला आले. परिणामी स्वाभाविक मृत्यूनं मरणाऱ्याची संख्या कमी झाली. आज ज्या मृत्यूनं लोक सगळ्यात जास्त मरतात त्या मृत्यूचा प्रकार सांगितला आकस्मिक मृत्यू. अचानक मृत्यू येणं याला आकस्मिक मृत्यू त्या ठिकाणी म्हणतात. आयुष्य संपण्याच्या अगोदर आपला आणि देहाचा संबंध तुटणं याला आकस्मिक मृत्यू म्हणतात. आणि या आकस्मिक मृत्यूमध्ये शास्त्र सांगते चांगला ठणक माणूस आहे, चांगला बोलतो, चांगला राहतो, पण अचानक त्याच्या शरीरामध्ये एखादी व्याधी निर्माण होणं, एखादा रोग निर्माण होणं आणि पुढच्या 2-3 दिवसामध्ये त्याला मृत्यू येणं याला आकस्मिक मृत्यू त्या ठिकाणी म्हणतात. अपघात होणं हा आकस्मिक मृत्यू त्या ठिकाणी आहे. करंट लागणं हा आकस्मिक मृत्यू आहे. एखाद्याला सापानं दंश करणं, साप चावणं हा आकस्मिक मृत्यू त्या ठिकाणी आहे. आणि याचा संबंध पूर्वजन्माशी राहतो. पूर्वजन्मानुसार जी अगोदर आपण कर्म केलेली आहे त्या कर्मानुसार फल माणसाला या ठिकाणी प्राप्त होत असतं. आणि या मृत्यूनं मरणारी लोक बहुधा चांगली असतात. बहुधा हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरलेला आहे. यातून मला एवढंच सांगायचंय की शास्त्र याचं कारण सांगते, आयुष्य संपल्याच्या नंतर मृत्यू येतो. तुम्ही वाईट आहात की चांगले आहात यानं मृत्यूला काही फारसा फरक पडत नाही.
आणि मृत्यू कधी उशिराही येत नाही, कधी लवकरही येत नाही, तो यायचा तेवढाच येतो. पण शक्यतो बहुधा लवकर जाणारी माणसं चांगली राहतात. काय कारण आहे? त्याचं कारण शास्त्रानं सांगितलं, कथन त्या ठिकाणी केलेले. शास्त्र सांगते की काही चांगली माणसं जेव्हा चांगली कर्म करतात तेव्हा त्यांचं जीवन लवकर परिपूर्ण होतं. जसं नदी तिथपर्यंत जाते, कुठपर्यंत धावते, जोपर्यंत ती समुद्रापर्यंत पोहोचत नाही. समुद्रापर्यंत नदी पोचली की ती नदी स्थिर होते. ज्ञानोबाराया बोलतात, फेडीत पापताप कोखीत तिरीचे पादप, समुद्रा जाय आप गंगेचे जैसे. ती गंगा एकदा समुद्रापर्यंत गेली की तिचा खळखळाट, तिचं वाहन थांबतं, तिचा प्रवास स्थिर होतो आणि ती स्थिर त्या ठिकाणी होते. तसं माणसाचं गंतव्य स्थान सांगितलं मोक्ष. मोक्ष प्राप्त करण्या इतपत त्याच्या पदरामध्ये पुण्य जमा झालं, तेवढं त्यानं पुण्य केलं की देव त्याला इथं ठेवत नाही. अनंत जन्माच्या या दुःखातून त्याला सुटका देते आणि त्याला मोक्ष त्या ठिकाणी देऊन टाकते आणि त्याला आपल्या स्वरूपात सामावून घेते. त्याला मोक्ष मिळाला की तो ब्रह्मस्वरूप होत असतो. म्हणून बहुधा चांगल्या लोकांना लवकर मरण येतं. मग चांगल्या लोकांना लवकर मरण येतं म्हणून वाईट कर्म करायची असंही नाही. शास्त्र सांगते, मी अगोदरच सांगितलं की मरण तुम्हाला जेवढं आयुष्य दिलेलं तेवढंच आयुष्य माणसाला प्राप्त होतं. त्याच्यामुळे तुम्ही चांगले वागा वाईट वागा यांना काही फारसा फरक पडणार नाही. मृत्यू यायचा तेव्हाच त्या ठिकाणी येत असतो. पण चांगल्या माणसानं आपल्या जीवनात चांगली कर्म केल्यामुळं त्याचं जीवन लवकर परिपूर्ण होतं आणि देवाच्या चरणापर्यंत जाण्यात सद्भाग्य त्याला लवकर त्या ठिकाणी प्राप्त होतं. म्हणून बहुधा लवकर जाणारी माणसं चांगली त्या ठिकाणी राहतात. आकस्मिक मृत्यूमध्ये मरणाऱ्याची संख्या या चांगल्या माणसाची जास्त राहते. आता तिसरा मृत्यू जो आहे तो हे अकाल मृत्यू. आणि या अकाल मृत्यूनं मरणारी लोक पापीच राहतात. पापीच लोक या मृत्यूनं मरण पावत असतात. जेव्हा पाप आपली परिसीमा ओलांडते, शास्त्र सांगते की पाप जेव्हा आपली परिसीमा ओलांडते तेव्हाच माणसाच्या नशिबामध्ये असा मृत्यू त्या ठिकाणी ओढत असतो. सर्वात जास्त दुःखदायी हाच मृत्यू या ठिकाणी सांगितलेला आहे. आपल्या हातानं आपल्या देहाचा घात करणं, आपल्या हातानंच आपल्या देहाला संपवणं, याला अकाल मृत्यू म्हणतात. या अकाल मृत्यू जसं फाशी घेणं हा अकाल मृत्यू आहे, विष पिऊन मरणं हा अकाल मृत्यू आहे, आपल्या कमरेला दगड बांधून विहिरीमध्ये बुडी मारणं हा अकाल मृत्यू त्या ठिकाणी सांगितलेला आहे. शास्त्र याला अकाल मृत्यू म्हणतात. काही लोक याला आत्महत्या म्हणतात, पण आत्महत्या हा शब्द सर्वथा चुकीचा आहे. कारण आत्म्याची कधीही हत्या होत नाही, हत्या होते देहाची. जी लोक आपल्याच हाताने आपल्या देहाचा घात करतात त्यांना हा अकाल मृत्यू येतो. शास्त्र सांगते, अकाल मृत्यू वो मरे जो काम करे चांडाल का.
अकाल मृत्यूने तीच लोक मरतात जी लोक पाप जास्त करतात. म्हणून आत्महत्या शास्त्रानं महत्पाप सांगितलेलं आहे. या मृत्यूलोकात कोणताही माणूस असो, त्या माणसाच्या जीवनामध्ये नाना प्रकारचे दुःख येतात, नाना प्रकारचे संकट येतात. पण असं असलं तरी त्या संकटामुळे त्याला आत्महत्या करावी लागल, देह संपवा लागल, एवढं संकट कुणावरही त्या ठिकाणी येत नाही. रोगानं पत्नी मरण पावते, मुलगा मरण पावतो. संपूर्ण आयुष्य जी गाथा निर्माण करण्यासाठी प्रत्येक क्षण तुकोबाराय खर्च करतात, ती अत्यंत प्रेमाची असणारी तुकोबाराची गाथा, ज्याला आपण आज पंचमवेद म्हणतो, ती गाथा इंद्राणीत बुडवली जाते. पण तरी सुद्धा तुकोबाराय काही आत्महत्या करत नाही. लोक वाळीत टाकतात, आळंदीत प्रवेश देत नाहीत, वेशीवर येऊ देत नाहीत, इंद्राणी स्नान करू देत नाहीत, दारापर्यंत येऊ देत नाहीत, कुणी भाकर वाढायला तयार होत नाही. सिद्ध बेटामध्ये राहावं लागतं. निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताबाई आणि माऊली ज्ञानोबाराय ही चारी भावंड त्या सिद्धबेटामध्ये राहतात. पण एवढी संकट आली तरी, एवढी दुःख आली तरी आत्महत्या करत नाही. उलट माणसानं कसं जगावं हे जगाला त्या ठिकाणी शिकवतात. म्हणून आत्महत्या शास्त्रानं महापाप सांगितलेलं आहे. आणि हा एकच मृत्यू असा आहे जो तुम्हाला टाळता येतो. तो कसा टाळता येईल? शास्त्र सांगते की अकाल मृत्यू माणसाला कधीच येत नाही जर त्याच्या जीवनात विवेक असेल, जर त्याच्या जीवनात धर्म असेल, जर देवावर संतावर त्याची अटळ श्रद्धा असेल तरच हा मृत्यू या ठिकाणी चुकू शकतो, अन्यथा हा मृत्यू चुकत नाही. मरण तर येणारच, प्रत्येक जण मरणार आहे, तुमची इच्छा असो अथवा नसो, प्रत्येकाला मृत्यू त्या ठिकाणी प्राप्त होतो. पण आपल्या हातानं आपला घात करणं याला शास्त्रानं महत्पाप सांगितलेलं आहे. आता तर त्याची दुःख त्याला भोगावीच लागतात, पण पुढेही मेल्याच्या नंतरही त्याला नाना प्रकारची दुःख त्याला भोगावी लागतात असं शास्त्र सांगते. प्रत्येकाच्या जीवनात संकट आहेत, पण ती संकट एवढी नाहीत की त्याच्यामुळे तुम्हाला आत्महत्या करावी लागेल. शास्त्र सांगते की बाबा लक्षात ठेव, देह अत्यंत अनमोल आहे, सगळ्या गोष्टी पुन्हा प्राप्त होतील. पुनर्वितम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही यतत् सर्वं पुनर्लभ्यम न शरीरम पुनः पुनः. या सगळ्या गोष्टी पुन्हा प्राप्त होतात, पण देह मात्र पुन्हा प्राप्त होत नाही. त्यामुळं अनमोल असा देह आहे, त्या देहाचं महत्व जाणा आणि जीवनामध्ये थोडासा परमार्थ असू द्या, धर्मानं जीवन जगा, प्रत्येक कर्म धर्माच्या आश्रयानं करा. धर्माच्या आश्रित तुम्ही कर्म जर केलं तर त्याचं पाप त्या ठिकाणी होत नाही आणि जीवनाचा परिपूर्ण आनंद घ्या. ज्या देवानं, ज्या निसर्गानं आपल्याला हे आयुष्य दिलं, देह दिला, तो शेवटी त्याला त्या ठिकाणी समर्पित त्या ठिकाणी करा. रामकृष्ण हरी.